Rashtrawadi Congress Sharad Pawar गट पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानसभाच्या आवारात जोरदार हाणामारी झाली. या घटनेने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून वातावरण चांगलेच तापले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत त्यांनी ते विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांना घटनेची चौकशी करून तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची विनंती केली आहे. विधिमंडळाचे अधिवेशन चालू असताना आज विधानभवनाच्या परिसरात जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते अमोरासमोर आले. यावेळी गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता ऋषिकेश कटले याने जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख यांना मारहाण केली असून शिवीगाळही करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत घटनेचा अहवाल मागवला आहे. या घटनेची आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील गंभीर दखल घेतली आहे. अशातच यशोमती ठाकूर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण बघूया.
अतिशय घाणेरडा प्रकार आज सभागृहामध्ये झालेला आहे. सभागृहाची मान मर्यादा, तिथली आचारसंहिता, तुम्ही कसं बोलायचं, काय बोलायचं हे ठरवलेलं आहे. तरी म्हणजे एवढ्या वर्षात तर आम्ही असं कधी बघितलेलं नाही. आत्ता जे काही सभागृहात होत आहे ते ह्याच्यामुळे होत आहे, कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत, हे गृहमंत्री आहेत आणि ते सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पूर्णपणे त्यांची पाठराखण करतायत. ज्या प्रकारे नितेश राणे बोलतात की आपला बाप कोणी काही करणार नाही, आपल्याला आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे आणि हे पडळकर सारखे वेडी माणसं त्या सभागृहामध्ये यांनीच आणलेली आहे. हिंदुत्वाच्या नावावर कुठेतरी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वाव मिळतोय आणि म्हणून या सगळ्या घटना घडते. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. मान मर्यादा त्या सभागृहाची यांनी मलिन केलेली आहे. या प्रकारची संस्कृती महाराष्ट्राची नाही. महाराष्ट्र पुरोगामी आहे आणि महाराष्ट्राचा पुरोगामित्व आपल्याला जर टिकवायचं असेल तर देवेंद्र साहेब, तुम्हाला या सगळ्यांना वळण लावावं लागेल.